व्यक्तिशः मला दुःख झालेले. आयुष्यातली 40-50 वर्ष एकत्र काम केलं आणि हुशार, तडफदार असं व्यक्तिमत्व होतं. लोकांच्या प्रश्नाची जाणीव असणारा आणि गरिबांचे कणव असणारा कार्यकर्ता होता. आणि ते जाण्यानं राजकीय हानी झालेली आहे. आणि माझ्यासारखं तालुक्यातल्या अनेक गावात, अनेक घरात पोचलेला माणूस होता. त्यांनी लोकांचे सुख दुःख समजून त्यांच्या काम करण्याची उमेद आणि प्रश्न समजून घेण्याची ताकद होती. ज्यावर वेळी तालुक्यात काही नव्हतं ते नवनिर्माण करण्याचं काम मोठं सहकार्य मला मिळालेलं आहे. आणि त्या जाण्यानं दुःख होते. एक अभ्यासू आणि अकोला तालुक्यातल्या जाणकार व्यक्तिमत्व व अचानक हे जाण्याचं वय त्यांचं नव्हतं, पण अचानक ते सोडून गेल्याचं दुःख मलाच नाही तर समाजाला आणि माझ्या व्यक्तिशः मला अनेक आठवणी त्या येतात की 72च्या दुष्काळात मिनानाथ पांडे मुकादम म्हणून कामाला लागला, परंतु लोकांच्या कामाला सतत प्राधान्य देणारा कार्यकर्ता होता. माणसाला सगळं मिळतं, पण असे कार्यकर्ते गेल्यानंतर जीवनात उणीव होती ती कधी भरून निघणारी उणीवा झाल्या. मिनानाथ पांडेला जाण्याला घरचा माणूस गेल्याचं दुःख होते. विनम्र त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.